वेदांतचे डोळे बांधलेले आहेत आणि तोंड आपण उघडं ठेवलेले आहे त्याचं, कारण का तर तो आपल्या तोंडाने ती जी विद्याप्रवेश या उपक्रमाअंतर्गत इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये आज मी एक खेळ घेणार आहे आणि तो खेळ विद्याप्रवेश या पुस्तकामध्ये एक ध्येय आहे, Involved Learner I L. तर त्या ध्येयाच्या अंतर्गत एक अध्ययन निष्पत्ती आहे, ती म्हणजे सभोवतालच्या परिसराची जाणीव होणं, मुलांना निरीक्षण करणं किंवा स्वतःच्या अवयवाचा त्यात सहभाग घेऊन त्याला ती कृती करता येणं, ओळखता येणं, हा त्याच्यामध्ये असलेली अध्ययन निष्पत्ती आहे. आणि या अध्ययन निष्पत्तीच्या आधारे एक कृती आज आपण इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये आम्ही घेणार आहे. तर ती कृती अशी आहे की काही पदार्थ इथं आहेत, तिथं आणि इथं असं जवळ याच्यावरती दाखव काय काय याच्यामध्ये. बघा, या ठिकाणी मुलांच्या ओळखीच्या सगळ्या वस्तू आहेत. कांदा, मीठ, लसूण, साखर, चिंच आणि लिंबू हे पदार्थ मी घेतलेले आहेत. तर काय करणार आहे, यातील प्रत्येक मुलाला समोर घेऊन त्यातील मुलाचे डोळे बांधणार आहे मी रुमालाने आणि डोळे बंद करून त्यांच्या जिभेवरती यातील एक एक पदार्थ ठेवणार आहे आणि त्याची चव मुलांना स्वतःहून ओळखायची की ती काय आहे. उदाहरणार्थ ज्यावेळेस मी साखर मुलाच्या तोंडात टाकेन त्यावेळेस त्या मुलाला ओळखता आलं पाहिजे की ही साखर आहे. तर आपण बघूया, हा खेळ खेळूया, सगळ्यांना खूप मजा येणार आहे. सगळ्यांना पहिल्यांदा बोलवतो मी समर वेदांत आहे. वेदांत बघा, हा आहे वेदांत इयत्ता पहिलीतील. तर याच्यापासून आपण सुरुवात करूया. हा रुमाल आहे आणि मी काय करतोय, हा रुमाल याची पट्टी करून वेदांतच्या डोळ्यावरती बांधतोय, जेणेकरून वेदांतला दिसणार नाही. बघूया आपण, वेदांतचे डोळे बांधतोय मी. वेदांत, तुला आता काही दिसतंय का? नाही दिसत, होय की नाही? तर आपण वेदांतचे डोळे बांधलेले आहेत आणि तोंड आपण उघडं ठेवलेलं आहे त्याचं, कारण का तर तो आपल्या तोंडाने तिची चव ओळखणार आहे, होय की नाही? तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक वस्तू घेणार आहे इथं ठेवलेल्यापैकी, पण कोणती घेणार आहे हे आपण त्याला त्याला सांगायचं नाही. तर बघूया आता मी पहिल्यांदा घेतो बरं का, शांत बसा. आणि वेदांतला काय करायचंय, ती वस्तू त्याच्या जिभेवर ठेवल्यावरती काय आहे हे ओळखायचंय. तयार का सगळे? बघूया वेदांत ओळखतोय का बरं का. वेदांत आ कर, आ कर, हा खा.
साखर.
काय आहे?
साखर.
अरे वा वा, बरोबर ओळखले वेदांत. अजून एक, अजून एक, आपण ते पुढचं घेऊया. झालं खाऊन? हा थांबा. वेदांत आ कर, आ कर.
लिंबू.
काय आहे?
लिंबू.
काय आहे?
लिंबू कसं लागतं रे? आंबट. कसा लागतो लिंबू?
आंबट.
आंबट लागतो ना? लिंबूची चव कशी असते रे? आंबट असते. बर बर बर. अजून एक शेवटचा आपण ह्याच्यासाठी घेऊया, त्यानंतर आपण दुसऱ्याला संधी देऊया. तर बघूया आता ओळखतोय का बर का. आकर आकर वेदांत, खा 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 खा.
कांदा.
काय कांदा आहे, कांदा. कांदा बरोबर ओळखलाय बरं काय ना. ठीक आहे. तर यानंतर आता सगळ्यात पहिला म्हणजे वेदांतनं तीन वस्तू ओळखलेत का? सगळ्याच वस्तू ह्याच्यावर घेऊया आणि परत सगळ्यांना करूया आपण. हा ठीक आहे, पुढे घेऊया पुढं. वेदांत आकर खा.
लसूण.
थांबा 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 थांबा, नीट खा नीट खा.
लसूण.
थांबा थांबा, नीट नीट चाव चाव.
चिंच.
<laughs> काय आहे?
चिंच.
चिंच आहे. कस काय ओळखला रे?
बिया असताय त्याला.
नाही नाही नाही, आता कस काय ओळखला? पहिल्यांदा लसूण म्हणलं होतं ना, आणि नंतर बरोबर त्यानं ओळखलं की चिंच आहे म्हणून.
हो.
मग कस काय ओळखला चिंच आहे ते?
आंबट होती.
<laughs> चिंच कशी असते चवीला? आंबट. हे त्याला पहिल्यांदा कळलं नाही, पण नंतर व्यवस्थित चावल्यावर त्याला कळलं की हा हे लसूण नाही तर काय आहे, चिंच आहे. बर ओके. यानंतर बघूया आपण, बघूया वेदांत बरोबर ओळखतोय का. आकर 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 खा. काय आहे?
मीठ.
<laughs> काय आहे तर?
मीठ.
बरोबर, वेदांत सगळ्या वस्तू बरोबर ओळखल्या आहेत. वेदांत टाळ्या वाजवा. हा, व्हेरी गुड वेदांत. तर आता वेदांत मी सोडतोय बरं का. त्यानंतर एक मुलगी घेऊया आपण. मुलीला मुलीला चव एकदम व्यवस्थित ओळखायला यायला पाहिजे पाहिजे पाहिजे. हा रिंकू चल. रिंकू, रिंकूसाठी टाळ्या वाजवा. रिंकूचे आपण आता डोळे बांधूया. रिंकूचे डोळे बांधतोय बरं का मी, जेणेकरून रिंकूला दिसणार नाही. रिंकू तुला दिसत नाही ना काही?
नाही.
काही दिसत नाही रिंकूला बर का. हा ओके, फक्त तू चवीनं ओळखायचं की हे काय आहे ते. तयार का? कुणीही सांगायचं नाही. Okay ready? कुणी सांगू नका. आकर
मीठ.
काय आहे?
मीठ.
अरे वा वा वा, छान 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 छान, नीट आहे. बरं ठीक आहे, आता बघूया पुढचं.
बोलू नका, बोलू नका. आ कर, आ कर, आणि मोठा कर, मोठा.
लिंबू.
काय आहे?
लिंबू.
लिंबू आहे, लिंबू. काय होत?
लिंबू.
लिंबू आहे, लिंबू. लिंबू कसं असते का?
गरम.
आंबट असते, आंबट आहे का नाही? बर बर बर. त्यानंतर त्यानंतर बघूया आता, बरोबर ओळखते का बघूया बर का, बरोबर ओळखते बघूया. आ कर, चाव चाव.
लसूण.
हा, बरोबर ओळखलेला आहे. काय होता? लसूण. बरोबर ओळखली हा, व्हेरी गुड. त्यानंतर आता बघूया आपण आपण आ बर, ओके. आ करा, आ करा, आ करा. चाव चाव चाव.
साखर.
काय आहे?
साखर.
अरे वा वा, शाबास, बरोबर ओळखली ती. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण हा ओके, आ करा, चाव, नीट चाव, नीट चाव, नीट चाव.
चिंच.
हा, चिंच आहे, बरोबर. छान छान छान, व्हेरी गुड. रिंकून सुद्धा सगळे पदार्थ ओळखलेले आहेत, बरोबर का? रिंकूसाठी जोरदार टाळ्या वाजवा. चला. हा, मी आता रुमाल सोडतो रिंकूचा. शाबास.